कधी वाटलं नव्हतं की हा दिवस इतका खास असेल. केदारनाथ हा शब्द उच्चारला की अंगावर रोमांच येतो. गेल्या कित्येक वर्षापासून ही यात्रा फक्त प्लॅनिंगमध्येच राहत होती आणि आज अखेर महादेवाच्या कृपेने मी इथे उभा आहे, हिमालयाच्या कुशीत, त्या दिव्य केदारनाथाच्या पायाशी, जिथे प्रत्येक श्वासात हर हर महादेव गुंजतो. सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार आणि तुमचे स्वागत आहे OmkarRaneVlogs या यूट्यूब चॅनलवर. आता आपण आहोत सीतापूरमध्ये, सोनप्रयागपासून थोडा पुढे आहे इथे, ह्या साईडला आहे, शहरा साईडला आहे. सो इथून आता आपण जीप करून गौरीकुंडला जाणार आहोत आणि गौरीकुंडवरनं पुढचा आपला केदारनाथचा ट्रेक सुरू करणार आहोत. साडेपाच होत आलेत. सो थोडा उशीर झाला कारण पाऊस होता बाहेर, त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो. आता निघतो. सीतापूरच्या होमस्टेपासनं सोनप्रयाग काही किलोमीटर अंतरावर होतं. सो आपण आपला पॅन्थर घेऊनच सोनप्रयागला पोचलो आणि तिकडच्या पार्किंगमध्ये आपला पॅन्थर पार्क केला. जर तुम्ही सोनप्रयागपासनं थोडं लांब राहत असाल आणि तुमच्याकडे स्वतःची व्हेकल असेल, सो तुम्ही ती इथे सोनप्रयागला पार्क करू शकता. प्रॉपर पार्किंगची सेवा इथे अवेलेबल आहे. सो आता आपण सोनप्रयागला पोचलो आहोत. ही सोनप्रयागची पार्किंग, आपला पॅन्थर इथे पार्क केलं. सो आता केदारनाथचा ट्रेक सुरू झाला. इथून आपण जाणार आहोत आता गौरीकुंडला टॅक्सीने. सो आता जी लाईन आहे ही रजिस्ट्रेशनची लाईन आहे. रजिस्ट्रेशन चेक करणार आणि त्यानंतर पुढे आपल्याला सोडणार. सो आपलं व्हेरीफाईड झालं आहे रजिस्ट्रेशन. ठीक आहे, आता इथून जीप करून पुढे जायचं गौरीकुंडसाठी. त्याला पण लाईन असणार आहे. रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन झालं आणि त्यानंतर आम्ही गौरीकुंडसाठी निघणार होतो. सोनप्रयागच्या जिकडे गाड्या पार्क होतात त्या रस्त्यावर आम्ही निघालो. बाजूला वाहणारी मंदाकिनी नदीचा मंजूळ असा आवाज कानावर पडत होता. ह्या ब्रिजच्या पलीकडे तुम्हाला गौरीकुंडसाठी जीप अवेलेबल असतात.
पर पर्सन पन्नास रुपये या हिशोबाने ते सोनप्रयागपासून गौरीकुंडपर्यंत सोडतात. जीप चालू झाली आणि आमचा सोनप्रयाग ते गौरीकुंड हा प्रवास सुरू झाला. सोनप्रयाग ते गौरीकुंड हा प्रवास इतका थरारक होता, याचं कारण की ते असणारा जो रस्ता आहे तो खूप लहान होता, त्यामुळे एका वेळेला एकच गाडी जाऊ शकेल इतकाच काही ठिकाणी रस्ता होता.
सो आपण आता गौरीकुंडच्या जवळपास पोचलो आहोत. काठी घेतली सपोर्टसाठी. अजून ग्लव्स नाही घातलेत कारण गारवा एवढा नाही आहे. तीन चार लेअर घातलेत आतमध्ये. इथे थोडा चहा वगैरे घेऊया, त्यानंतर ट्रेकला सुरुवात करूया. आणि आता इकडचं जे टेम्परेचर आहे ते साठ डिग्री आहे, सेवन साठ डिग्री आहे. तोंडातनं वाफा येतात. आणि गौरीकुंडपर्यंत येण्याचा रस्ता एवढा लहान आहे, म्हणजे एका वेळेला एकच गाडी जाईल असं आहे. त्यामुळे कोणाच्या प्रायव्हेट गाड्या वगैरे इथे अलाउड नाही. सो आता पहाडूवाली चाय लेते आणि ते गरम लागतच नाही, एवढी गरम. आता कडकडीत चहा काढली त्याने, पण ते पूर्ण गार झाली. सो आता चहा वगैरे पिऊन झालाय. ही समोर पाहता ही मंदाकिनी रिव्हर आहे आणि आपल्याला वरती तिथे जायचं, तिथून चढत चढत. आणि आता कुठेतरी सनराईज झालाय, जो वरच्या डोंगरांवर पडतो, फार भारी दिसतंय. चला आता ट्रेकला सुरुवात करूया. आरामात जायचं.
आणि अखेरीस आम्ही गौरीकुंडला पोचलो आणि समोर आम्हाला केदारनाथचा पैदल मार्ग दिसत होता.
थांब थांब. तर फायनली आपण आपला केदारनाथचा ट्रेक सुरू करत आहोत. तर बोला हर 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 हर
महादेव महादेव.
सो आपण आता आहोत गौरीकुंडला. आता ईश्वराची किमया बघा काय भारी आहे. या बाजूला जी मंदाकिनी रिव्हर वाहते ती गार पाण्याची एकदम ग्लेशियर वॉटर आहे आणि ह्या बाजूला आहे गरम पाण्याचं कुंड, कडकडीत गरम पाणी.
सो ट्रेकचे हार्डली काही शंभर दोनशे मीटर झाले असतील. थंड हवा आहे, त्यामुळे बरं वाटतं. आणि लवकर तसा ट्रेक नाही चालू केला आपण, सहापर्यंत निघालो, पण गर्दी तर असते सहा वाजता पण. त्यामुळे सोनप्रयागपासून गौरीकुंडला येण्यासाठी ज्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये पण खूप गर्दी लागते. लकीली आम्ही ॲक्च्युली ते ग्रुप वाईज घेतात आणि आपण दोघेच आम्ही दोघेच होतो, त्यामुळे थोडी धावपळ झाली, पण लकीली पोचलो. चला.
गौरीकुंड ते केदारनाथपर्यंतचा प्रवास लोक आपल्या सोयीनुसार करत होते. काही घोड्याने प्रवास करत होते, काही पायी पायी हा प्रवास करत होते, काही पिठ्ठूवर बसून हा प्रवास करत होते, तर काही डोलीवर बसून हा प्रवास करताना दिसले.
सो केदारनाथ फक्त पंधरा पॉईंट पन्नास किलोमीटर लांब आहे. आपण आहोत आता पाचशे एखादा किलोमीटर पुढे आलो. आणि आता दोन डोंगरांच्या मधून ग्लेशियर दिसतो. सो जवळपास दोन किलोमीटर वर आलो आहोत आणि ऊन आल्यामुळे एक एक लेअर उतरला आहे कपड्यांचं, नाहीतर आणखी गरमी होईल. सो आता इथे मॅगी खाऊया इकडची, कारण वरती महाग होत जाणार आहे दृष्टी. सो इथे मॅगी खाऊया आणि त्यानंतर मग पुढे जाऊया. सो दहा रुपयाची मॅगी आणि हा हा पण ती इकडे पन्नासला आहे लावण्य, इकडे पन्नासला आहे.
दहा नाही पन्नास बोललो. मला वाटलं तू म्हणतोय दहाची आहे.
दहा रुपयाचे पॅकेट, दहा रुपयाचे.
ठीक आहे.
दोन किलोमीटरचा ट्रेक झाला. काय वाटतं लावण्य, कसा आहे ट्रेक?
कान दुखायला लागले माझे. ठीक आहे, हळूहळू करून होऊ शकतं बहुतेक. अजून माहित नाही, अजून एवढं गरमी आहे म्हणून ठीक आहे, नंतर थंडीने वाट लागू शकते.
कारण आता आम्ही दोन किलोमीटर वर आलो आहोत. एक डोंगर, ॲक्च्युली तीन डोंगर आहेत. आम्ही जस्ट आता चेक केलं, तीन डोंगर पार करून आपल्याला केदारनाथला पोचतो आपण. सो आता तुम्हाला मी दाखवतो, आम्ही इथपर्यंत पोहोचलो. I think दोन अडीच किलोमीटर झाले असतील. आणि समोर आता ग्लेशियरवाला माउंटन दिसायला सुरुवात झाली.
I think तेच आहे का ते मंदिर?
कॅमेरामध्ये थोडं छोटं दिसत असेल, पण आता हळूहळू जेव्हा जवळ जाऊ तेव्हा तो प्रॉपर दिसेल. बरोबर, बाबाचं दर्शन घेऊ.
ए, काठी काढ, पाडशील कोणतरी.
शक्ती दो. हा. केदारनाथ तेरा किलोमीटर, दस किलोमीटर आगे. <laughs> अजून केदारनाथ तेरा किलोमीटर आहे. फक्त तीन किलोमीटर आपण आलो आहोत, कारण इथून गौरीकुंड आहे तीन किलोमीटर आणि समोर वॉटरफॉल.
तुला तर उचलून घ्यायला पण तो.
आता जंगल चट्टीला पोचलो आहोत. चहासाठी थांबलो होतो, चहा बिस्किट खातो. आपले महाराष्ट्रातले तीन चार किलोमीटरचा ट्रेक आणि हा पंधरा किलोमीटरचा ट्रेक, खूप डिफरन्स आहे. इकडच्या तीन किलोमीटरने पूर्ण दिवसाची दिवसाचा घाम काय जास्त झाला. तर बघूया किती वेळ लागतो ते.
घामपेक्षा थंडी पण.
आणि थंडी पण आहे, वातावरण
तशी नाही, पण ऑक्सिजन म्हणजे ना नाक.
हां, थोडं हाय अल्टिट्यूड असल्यामुळे.
हा, आणि चढण आहे.
हां, आणि चढण असल्यामुळे थोडं वाटतंय ते.
स्ट्रेट नाहीये.
तर बघूया संध्याकाळपर्यंत पोहोचू असं तरी आरामात चाललो आम्ही, जास्त घाई नाही.
रात्री, संध्याकाळ नाही.
वाटेत आम्हाला एक आजी आजोबा दिसले, जे पायी केदारनाथचा प्रवास करत होते.
हर हर महादेव. सो पाच ते सात किलोमीटर झालेत आपले. अंतर काय कळत नाही, कारण आता इथे केदारनाथ साडेदहा किलोमीटर, छोटी लिंचोली साडेतीन, बेस कॅम्प नऊ आणि भीमबली पॉईंट फाय. सो ट्रेक भारी चाललं आहे. पाच ते सहा किलोमीटर आपण केले. बारा वाजलेत आणि आमचे पाच किलोमीटर ट्रेक करून झालेत, अजून दहा किलोमीटर बाकी आहे. सो ट्रेक दरम्यान एनर्जीसाठी आम्ही ड्रायफ्रूट्स कॅरी केले होते. सो तेच खातो आता. हा, पाच किलोमीटर थकून टाकलं, अजून दहा किलोमीटर बाकी आहे. आणि अजून केदारनाथ आहे.
ते तर आहे.
सो आता आपला सात ते आठ किलोमीटरचा ट्रेक झाला आणि आपण अर्धा आलो अर्धा आलो असं समजून जावं. इथून अजून चार तास पकडा ट्रेकचे. आता वाजलेत दुपारचे दोन, दोन बारा झालेत, म्हणजे संध्याकाळी सहा साडेसहा सातपर्यंत आपण पोहोचू आराम. आता मी थोडं खाण्यासाठी थांबलो होतो. इथे चना मॅगी मिळते, ते आम्ही आपण ट्राय करतो, थोडं ताकद पण मिळेल. सो ही आहे चना मॅगी. फॉग आला. सो जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त अर्ध्यापेक्षा जास्त ट्रेक झालं. मध्ये मध्ये पाऊस पण येतोय. सो आता रेनकोट घातला आम्ही. सो ट्रेकमध्ये ह्या गोष्टी समजल्या की कारण हा लेंदी ट्रेक आहे, म्हणजे बावीस किलोमीटर म्हणतात, सतरा किलोमीटर लिहिलेलं आहे पण आहे बावीस किलोमीटरचा. सो जेवढं आपल्याला होतं आहे, श्वास फुलतो तेव्हा जाऊन थांबायचं आणि त्यानंतर पुन्हा चालू करायचं. पुन्हा श्वास झाला जास्त ओव्हर होतं, परत थांबा, परत चला, असंच चालू आहे. म्हणजे अर्धा अर्धा किलोमीटर आम्ही चालतो, थांबतो, अर्धा किलोमीटर चाललो, परत थांबलो. जिकडे चढ आहे तिकडे, जिकडे नॉर्मल रस्ता तिकडे कंटिन्युअस चालतो. सो अजून चार तास पकडून चला. आता अडीच वाजलेत, सहा साडेसहापर्यंत पोचू. चला. सो इथून केदारनाथ धाम सात किलोमीटर आहे आणि आता खडी चढाई सुरू झाली आणि तिकडे केदारनाथ आहे त्या साईडला. पूर्ण zigzag zigzag line, zig zag. तेवढ्या वरती जायचं आहे. ते येल्लोवाला दिसतं ना वरचं, तिथे.
वाटेत डोंगरावरून कोसळणारे धबधबे पाहत आमचा हा प्रवास चालू होता आणि जोडीला समोर दिसणारी हिमालय रेंज आणि त्यातून वाहणारी मंदाकिनी नदी फार सुंदर दिसत होती.
केदारनाथचा शेवटचा चढ जरा जास्तच कठीण होता, तर आपण लहान लहान पावलांनी प्रत्येक टप्पा पार करत अखेरीस त्या दिव्य केदारनाथपर्यंत पोचलो.
सो आपण फायनली केदारनाथला पो- केदारनाथच्या जवळपास पोहोचलो आहोत. इथून एक किलोमीटरवर केदारनाथ आहे आणि आजूबाजूचा नजारा बघा तुम्ही.
एवढी गरम नाही वाटत आहे.
आम्ही आता पितोय केदारनाथमध्ये चहा. सो फायनली आपण केदारनाथ मंदिराजवळ पोहोचलो आहोत. साडेसात वाजले असतील. हालत बेकार आहे कारण थंडी खूप आहे, कारण दोन दिवस पूर्ण बर्फ पडला, त्यामुळे बेकार थंडी आहे. चला आता रूमचं पहिलं बघूया. आपण टेंट बुक केलं आहे, तर टेंटचं काय ते कुठं आहे ते त्याला फोन करून बोलू. फायनली आपण केदारनाथ मंदिराच्या समोर आहोत. महादेवाच्या दर्शनाने पुन्हा एकदा ही एनर्जी घेऊन.
मन नाही आले कपडे.
हर हर महादेव, हर हर महादेव, ये हर हर महादेव.
आरती लीजिए आप लोग, दान पुण्य करते रहिए, चढ़ावा करते रहो आरती में।
सो फायनली आपण आता टेंटमध्ये आलो आहोत. आपला टेंट आहे, ॲक्च्युली ग्रुप ऑफ टेंट आहे इथे, टेंट आहे तिथे. आणि हा मंदिराच्या अगदी बाजूलाच आहे, म्हणजे मंदिर फक्त दोन मिनिटावर आहे इथून, आणि जवळ असल्यामुळे हा बुक केला होता. सो थोडा रेस्ट घेऊया, नंतर जेवूया आणि मग रात्री थोडंफार मंदिराजवळ क- केदारनाथाचं दर्शन घेऊ. पण I think आता मंदिर बंद झालं. <clears throat> सकाळी I think चार किंवा पाचला मंदिर उघडतं. सो सकाळी लाईन लावायला लागेल आपल्याला मंदिरात स्प- स्पर्श दर्शनसाठी. सकाळच्या वाजलेत चार. आपण चाललोय महादेवाच्या दर्शनासाठी. समोर आहेत आपले केदारनाथ बाबा.
केदारनाथच्या स्पर्श दर्शनासाठी बऱ्यापैकी मोठी रांग होती. सकाळी दोन ते तीन वाजल्यापासून ही रांग सुरू होती.
केदारनाथ मंदिराचं दर्शन झालंय आणि दर्शनाला जवळपास आम्ही सकाळी चार वाजता लाईनीत लागलो होतो आणि दर्शन होईपर्यंत सात वाजले.
केदारनाथ धाम हे भगवान शिवाचे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक पवित्र तीर्थस्थान आहे. हिमालयाच्या कुशीत मंदाकिनी नदीच्या काठी वसलेले हे मंदिर महाभारत युद्धानंतर पांडवांनी आपल्या पापमोचनासाठी बांधले. यामागची कथा अशी की महाभारत युद्धानंतर पांडवांना आपल्या पापाचे प्रायश्चित करायचे होते. त्यांनी भगवान शिवाची आराधना सुरू केली, पण शिव त्यांच्यावर रागवलेले असल्याने ते बैलाच्या स्वरूपात हिमालयात लपले. पण भीमाने त्यांच्या शेपटीला धरले, त्यावेळी ते भूमीत अदृश्य झाले आणि त्यांच्या शरीराचे भाग विविध ठिकाणी प्रकट झाले. केदारनाथ, तुंगनाथ, रुद्रनाथ, मध्यमहेश्वर आणि कल्पेश्वर ही पाच ठिकाणं मिळून पंचकेदार या नावाने ओळखली जातात. केदारनाथ हे त्या पंचकेदारापैकी सर्वात प्रमुख स्थान असून चार धामापैकी एक म्हणूनही ओळखले जाते. पुढे आदिगुरु शंकराचार्य यांनी या केदारनाथ मंदिराचे पुनरुत्थान केले.
नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आता केदारनाथमध्ये. माझ्या मागे पाहताय हा भीमशिला दगड आहे. दोन हजार तेरामध्ये ज्यावेळी विनाशकारी बाढ आली होती, म्हणजे पूर आला होता, त्यावेळी हा दगड वरून वरून त्या बाजूने वाहवत या मंदिराच्या अगदी बाजू पाठी आला, या मंदिराच्या अगदी पाठी आला, ज्याने या केदारनाथ मंदिराचं संरक्षण केलं आणि पाण्याचे दोन भाग झाले आणि पाणी दोन्ही साईडने निघून गेलं.
सो आता केदारनाथवरून आपण निघत आहोत. वाजलेत नाईन फिफ्टी सिक्स. चला, आपलं दर्शन झालंय, प्रसाद घेतलाय. हा, इथे लवकर श्वास फुलतो जरा जरी चालला तरी. थोडं खाली गेलं नॉर्मल आहे. आणि आजूबाजूला तुम्हाला नेचर दाखवतो, काय सुंदर असं दृश्य आहे. आता आपण केदारनाथ मंदिरापासून खाली दीड दीड ते दोन किलोमीटर आलो. त्यानंतर ही तुम्हाला घोड्यांची शाळा दिसेल, जिथून खाली गौरीकुंडसाठी घोडे जातात किंवा गौरीकुंडवरनं केदारनाथसाठी घोडे येतात. ते घोडे इथपर्यंतच येतात. इथून तुम्हाला पुढे वरती दीड किलोमीटर चालतच जायचं आहे, दीड दोन किलोमीटर. सो I think साडेतीन हजार रुपये इथून खाली न्यायचे आहेत किंवा खालून वर यायचे आहेत. हे गव्हर्नमेंटने फिक्स केलेली अमाऊंट आहे. जर कोणी केदारनाथला येत असाल तर याने प्रवास करू शकता तुम्ही, पण ट्राय करा जेवढं शक्य असेल तेवढं तुम्ही चालत या. तुम्हाला एक वेगळा अनुभव मिळेल ह्या केदारनाथ ट्रेकचा, सोबत या केदारनाथच्या मंदिराचा वेगळा अनुभव तुम्हाला इथे आल्यावर मिळेल. तर तुम्ही नक्की या. आणि जर तुम्ही केदारनाथला येणार असाल तर फक्त एवढं आपल्या मनात ठेवा किंवा डोक्यात ठेवा की आपल्याला फक्त महादेवाच्या प्रार्थनेसाठी आलो आहोत आपण, केदारनाथच्या दर्शनासाठी आपण इले- इथे आलो आहोत. बाकी गोष्टी आजूबाजूला काय चालल्या आहेत, अं, कोण पैशाचा व्यवहार काय करतोय, अं, काय एवढी महागाई आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही फक्त या महादेवाच्या केदारनाथ अं, केदारनाथ महाराजांच्या बाबाच्या दर्शनासाठी आला आहात, तेवढं तुमच्या मनात ठेवा. बाकीचं तुम्ही काही विचार करू नका. आपलं दर्शन घ्यायचं आणि गप्प पुन्हा एकदा खाली निघायचं.
हे बघ, हे तर खूप ज्यादा ही आहे.
दे बोललास.
कधी कधी तुम्ही शॉर्टकट घेऊ शकता, पण उतरतानाच घ्या, चढताना घेऊ नका, कारण चढताना धाप लागेल. उतरताना आपल्याला सह्याद्रीची प्रॅक्टिस आहे, त्यामुळे तुम्ही आरामात हे उतरू शकता. जास्त कठीण पॅच नाही आहे, डोंगरच आहेत, आपल्या दगडच आहेत प्रॉपर.
या केदारनाथ यात्रेने एक गोष्ट शिकवली, प्लॅनिंग कितीही करा, पण शेवटी जे घडतं ते देवाच्या वेळेनुसारच घडतं. आणि जर मनात श्रद्धा आणि विश्वास असेल तर काहीही अशक्य नाही. केदारनाथचा प्रवास संपला, पण भावना अजूनही ताज्या आहेत. केदारनाथ, तू खरंच अविस्मरणीय आहेस. हर हर महादेव.